दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number 7506689914, mobile number 7507863311.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री निवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्र कुंभारी उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचा निरोप समारंभ संपन्न. मुख्य संपादक मोहम्मद शेख. शनिवार दिनांक 1 जून 2024 रोजी श्री निवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्र कुंभारी, तालुका जत येथे घेतलेल्या उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचा निरोप समारंभासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून युवा नेते, कुस्ती केंद्राचे आधारस्तंभ माननीय अवधूत श्रीनिवास भोसले साहेब, कुस्ती केंद्राचे संस्थापक माननीय पैलवान कृष्णा शेंडगे सर, कुस्ती निवेदक कुंभारीच्या प्राचार्य सौ मीना सूर्यवंशी मॅडम, पैलवान DB माळी, माननीय कुंभारे सर, माननीय बिरजाप्पा पाटील सर, माननीय रामचंद्र डोरले, माननीय बजरंग कचरे शेठ, माननीय अण्णासो कचरे उद्योजक हिवरे, माननीय आगतराव जाधव सुभेदार मेजर, माननीय संभाजी शिंदे उद्योजक मनीराजुरी, माननीय मधुकर भोसले माजी उपसरपंच कोसारी व सर्व पैलवानाचे पालक उपस्थित होते. उन्हाळी प्रशिक्षण शिबिरामध्ये एकूण 60 पैलवानांनी निवाशी राहून कुस्ती प्रशिक्षक पैलवान सुशांत भाऊ शेजूळ यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शन घेतले आहे. श्रीनिवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्र कुंभारीमध्ये आधुनिक पद्धतीने राज्य, राष्ट्रीय खेळाडू तयार करण्याचे प्रयत्न सुरू आहे. कुस्ती केंद्राचे दोन मल्ल चालू वर्षी नॅशनलला गेलेले आहे.
अवधूत भोसले भाऊ आणि आमच्या DB अण्णा शेंडगे सर आणि माझ्या भगिनी, तसेच इथं सर आणि सगळे पालकवर्ग, तुमचे आलेले पालकवर्ग आणि तुम्ही सर्व विद्यार्थी. तर आता या ठिकाणी बरेच विद्यार्थी, एक 75% विद्यार्थी आमचेच दिसायला लागले, काही काही विद्यार्थी बाहेरचे आहेत. तर आमच्या सर्व पालकांना सांगू इच्छिते की आमच्या शाळेमध्ये इयत्ता 5वी ते 12वी आर्ट्स, म्हणजे आर्ट्स आणि सायन्स आहे. 5वी 12वीला कॉमर्स नाही, परंतु कॉलेजला सिनियर कॉलेज म्हणजे मागच्या वर्षी काढले आम्ही, सिनियर कॉलेजला आर्ट्स, सायन्स, कॉमर्सही आहे. म्हणजे तुम्ही एकदा इथं प्रवेश घेतला तर तुम्हाला BA पर्यंत पूर्ण शिक्षण या ठिकाणी होते. आणि दुसरं की तालुक्यामध्ये आमची शाळा अशी आहे, गुणवत्तेच्या दृष्टीने आम्ही तालुक्यात तालुक्यात स्पर्धा करतो की ज्यावेळेस आता आर्ट्समध्ये जे आर्ट्सची विद्यार्थिनी आमची तालुक्यामध्ये फर्स्ट बसली, आर्ट्सची विद्यार्थी 88% तिला गुणदान होतं. आणि सायन्समध्ये सुद्धा आमचा विद्यार्थी हायेस्ट होता. आणि आता जो 10वीचा विद्यार्थी आमचा कायमच आम्ही हायेस्ट असतोय गुणवत्तेच्या दृष्टीने. आमचा आता भोसले भाऊंचा चिरंजीव आमच्या शाळेचा टॉपर आहे, पुण्याला असतोय. एक वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले असतात, त्यांच्यामध्ये तो टॉपर आहे. आणि माझं कायमच लक्ष असतंय की एखादा पैलवान आलाय की नाही, जेवलास का रे, काय खाल्लास, म्हणजे इथनं आमची सुरुवात असते. उशीर झाला तर मार पण मिळतोय, परंतु अभ्यासाकडं लक्ष पण तेवढंच आम्ही देतोय. आणि विशेषतः की प्रत्येक वर्गामध्ये जाऊन मी चौकशी करते की उशीर का झाला, कशामुळे उशीर झाला, जेवण करून आला का. आणि मग मागे मागे तर ह्यांना एक सवय आहे, दुपारचं दूध प्यायला घरी यायचे. <laughs> दुपारचं दूध पिण्यासाठी कुठं गेलेला, का उशीर झाला, तर दूध प्यायला आज म्हणजे तालमीत गेलेलो. तर असं न करता की त्यावेळेस तुमचा अभ्यास बुडतो. आणि आताच मॅडमने सांगितलं की तुम्ही अभ्यासासंदर्भात शेमीला आम्ही घालणार आहे आणि शेमीचा अभ्यासासंदर्भात तुम्ही हमी देणार असाल तर आम्ही या शाळेत घालतो म्हटल्या. तर मी त्यांना सांगू इच्छिते की आम्ही हमी तर देतोच, परंतु त्या मुलाने सुद्धा केलं पाहिजे की तालीम आणि अभ्यास, शिकवलेला अभ्यास त्यांनी थोडं घरी येऊन केलं तर कुठेही तो मागं पडणार नाही. तालीमही होऊ शकते आणि अभ्यासही होऊ शकतो. यासाठी वारंवार शेंडगे सर आमच्या संवाद असते. त्यांचे जेवढे विद्यार्थी इथं आहेत तेवढे विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये त्यांनी घालतात. त्यांच्याही दोन शाळा आहेत, परंतु लांब असल्यामुळे प्राधान्य आमच्या शाळेला देतात त्यांनी. आणि आमचं आणि त्यांचं नातं अगदी भावा बहिणीसारखं आहे. केव्हाही आमच्यावर संकट येऊ दे त्यांनी सहकार्य करतात, त्यांच्यावर एखादं संकट आलं आम्ही सहकार्य करतो. तर हे सहकार्याची भावना त्यांच्यात आणि आमच्यात आहे. आणि मुलांना मला वाटतं की जास्तीत जास्त आता जी कुस्तीची परंपरा आहे, पूर्वी मी ज्यावेळेस 2018ला बदली होऊन आले त्यावेळेस नाममात्र विद्यार्थी इथं होते, नाम म्हणजे अगदी ठराविकच विद्यार्थी होते. पण ह्या 2-3 वर्षामध्ये ही प्रगती फार वाढत गेलेली आहे की आपल्या सांगली जिल्ह्यातीलच नाही तर वेगवेगळ्या जिल्ह्यातलं आता एक विद्यार्थी परराज्यातला आलाय आणि विद्यार्थी वाढतील. आणि मला वाटतं की कुंभारीतल्या सुद्धा जास्तीत जास्त पालकांनी पैलवान आपला मुलगा तंदुरुस्त कसं होईल, पैलवान राहू द्या पण तंदुरुस्त बॉडी बिल्डर होण्यासाठी जरी घातला तरी खूप महत्त्वाचं. कुंभारीतल्या लोकांनी आता मला वाटतं की अमित माळे आहे, जे स्थानिक लोकांनी लक्ष घातलं तर आपले गावातली मुलं सुद्धा चांगले पैलवान घडू शकतात. आणि पैलवान बनण्यासाठी म्हणजे बॉडी आपली तंदुरुस्त राहते. रोगी होण्यापेक्षा तंदुरुस्त होणं महत्त्वाचं. आपण ना रोगी केव्हा बनतो? आजाराला आमंत्रण आपणच देतो की नाही? आपण कुठली कसरतच केली नसेल, कुठला व्यायामच केला नसेल तर आपण आजाराला आमंत्रण देतो. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला सांगते मॅडम, तुम्हाला दोघींना सांगते की ह्यांचं खूप म्हणजे ह्यांचंही लक्ष असतंय, आमचंही लक्ष असतंय. आणि तुम्ही बिनधास्तपणे तालमीमध्ये सर्व पालकांनी मुलं आणि आमच्यावर, त्यांच्यावर आणि आमच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या मुलांची प्रगती नक्कीच वाढेल, कुस्तीतही वाढेल आणि अभ्यासातही वाढेल. नक्कीच ते विद्यार्थी पुढे जातील. कारण ह्या तालमीमध्ये निलेश खरात म्हणून ह्यांचा चिरंजीव, भावाचा मुलगा आहे हा, त्यांचा भावाचा मुलगा आता राज्यापर्यंत, राज्य म्हणजे नॅशनल लेवलवर खेळण्यासाठी गेला आणि दुसरे दोन विद्यार्थी विभागाला प्रथम आलेले, विभागाला प्रथम, राज्याला निवड. म्हणजे अशा पद्धतीने ही गुणवत्ता ह्या ठिकाणी वाढत गेलेली आहे. खूप वेळ झालेला आहे, फार काही सांगत नाही. आमची शाळा जवळच आहे. तुम्ही प्रत्यक्ष, मी बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन शाळा बघू शकताय आणि प्रत्यक्ष शाळेत आल्याशिवाय तुम्हाला शाळेचं मूल्य, त्या ठिकाणी म्हणजे शिक्षकांची गुणवत्ता आणि मुलांची गुणवत्ता ही कळणार नाही. बोलण्यापेक्षा, कथनीपेक्षा करणी बरं ह्या म्हणीप्रमाणे तुम्ही शाळेत या आणि तुम्हाला सर्व काही माहिती दिली जाईल, मिळेल. आणि तुम्ही इथून पैलवान काही जरी बाहेर पडत असतील, म्हणजे आता काही विद्यार्थी नुसतं तालीम काही म्हणजे याच्यासाठी आले असतील तर त्यांचं आता पूर्ण झालं, एक महिना झाला तालमीत राहून. काही जाणार असतील त्यांनाही आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा परतून त्यांनी ह्या तालमीमध्ये यावं आणि वाटल्यास तर या ठिकाणी स्थानिक म्हणजे स्थायिक स्वरूपात म्हणजे इथंच राहावं आणि तालमीचे धडे घ्यावं आणि इथंच शिकावं आणि त्यांनी खूप खूप यश संपादन करावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.